TV बघत असताना एकदमच दाखवतात कुठला तरी ब्रिज पडला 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 पडला. आम्हालाही कळत नाही काय पडतंय काय होतंय, आम्हाला त्याच्यातलं ज्ञान नाही, ते ज्ञान तुम्हाला आहे. पण तिसरी अर्थव्यवस्था होत असताना देखील आपल्या इमारती पडतायत, पूल पडतायत, कसं काय, त्याला कोण जबाबदार आहे? मग पूर्वीचे लोक जास्त तुमच्यापेक्षा हुशार होते का? मग ते कसं काय झालं? TV बघत असताना एकदमच दाखवतात कुठला तरी ब्रिज पडला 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 पडला. आम्हालाही कळत नाही काय पडतंय काय होतंय, आम्हाला त्याच्यातलं ज्ञान नाही, ते ज्ञान तुम्हाला आहे. आणि आज आपल्या देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर कामं चाललेली आहेत, पण कधी कधी खूप काही आम्ही कुणाकुणाकडनं भाषणामध्ये ऐकतो, परंतु जर ते काम झाल्यानंतर समजा कॉन्क्रीटचा रोड आहे आणि त्याच्यानंतर तो ज्या क्वालिटीचा व्हायला पाहिजे त्या क्वालिटीचा होत नाही, मग नंतर तो खराब व्हायला लागतो. मग इतक्या लवकर का खराब होतो, कोण त्याला जबाबदार? त्याच्यामध्ये बऱ्याचदा बांधकामं पडल्यानंतर स्ट्रक्चरल ऑडिट केले जातं. आत्ता पण मध्ये बघा आपल्या मावळमध्ये एक ब्रिज पडला आणि काही लोक नाहक पर्यटक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, जीवितहानी झाली. काही त्यांचा संबंध नव्हता, फिरायला गेले होते पण बोजा सहन नाही झाला आणि त्याच्यातनं तो पडला. आता बहुतेक ठिकाणी सगळीकडं आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करायला सांगितलेलं ब्रिजेसचं. मला एक कळत नाही, ब्रिटिशांच्या काळामधले झालेले ब्रिजेस आत्ता जरी 100 वर्ष झाली तरी त्यांचं पत्र येतं आमच्या PWDला की ह्या तारखेला 100 वर्ष पूर्ण झाली, आमची गॅरंटी संपलेली आहे, आता आपण तो ब्रिज वाहतुकीच्या करता वापरू नये, त्याचा कार्यकाळ संपलेला आहे. त्यांचं 100 वर्षांनी पत्र येतंय तरी तो पाडायला देखील आम्हाला त्रास घ्यावा लागतोय. म्हणजे तुम्ही बघितलं असेल आपल्या घाटामध्ये देखील मध्ये एक ब्रिज, खूप जणांचं म्हणणं होतं ते काढू नये, खूप जण कोर्टात पण गेली, परंतु अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं कंटेनर आणि मोठी मोठी वाहनं आली तिथं खूप अडचण व्हायची. ब्रिज अप्रतिम होता, आपण सगळ्यांनी तिथं अनेक चित्रपटाचं शूटिंग झालेलं किंवा पूर्वी आपण जुना पुणे मुंबई रस्त्याने जायचो त्यावेळेस आपल्या जुन्या लोकांच्या आठवणी त्या ब्रिजशी जुळलेल्या होत्या, जडलेल्या होत्या, ही गोष्ट खरी आहे. पण नंतर ते आपल्याला नाईलाजास्तव काढावं लागलं. अशा प्रकारचं काम अलीकडे बघायला मिळत नाही. अलीकडे नवीन टेक्निक त्या बाबतीमध्ये आलेलं आहे आणि त्याचा तर वापर झालाच पाहिजे, पण इमारती मजबूत झाल्या पाहिजेत. आम्हाला तर बऱ्याचदा PWDच्या अधिकाऱ्यांना विचारलं याला किती वर्ष झाली, दादा आता 40 वर्ष झाली, आता हे आता आपण काढून टाकू, आता नवीन. म्हणजे कसं सहज बोलून जातात माहीत नाही. आज आता मुंबईमध्ये आम्ही राहतो, त्या मुंबईमध्ये जे काही बालाड इस्टेटमध्ये इमारती आपण बघतो, किती जुन्या इमारती, आपलं कोर्ट बिल्डिंग बघतो, हायकोर्ट बिल्डिंग किती अप्रतिम बिल्डिंग, किंवा आपलं चर्चगेट तिथलं टर्मिनल शिवाजी महाराजांचं नाव जिथं दिलेलं आहे ते ज्याला पूर्वी BVT नावाने ओळखलं जायचं, अशा कितीतरी गोष्टी इतक्या अप्रतिम आहेत की आज पण त्या इमारती कित्येक वर्ष झाली तरी देखील कुठेही, किंवा आपली कॉर्पोरेशनची इमारत अतिशय देखणी अशा प्रकारची इमारत, मग त्या काळामध्ये ब्रिटिशांच्या वेळेस ते सगळं होऊ शकलं. आणि मग आताच्या काळामध्ये आता मगाशी सांगितलं आपण तिसरी अर्थव्यवस्था होणार वगैरे सगळं खरं आहे, पण तिसरी अर्थव्यवस्था होत असताना देखील आपल्या इमारती पडतायत, पूल पडतायत, त्याचं काय, त्याला कोण जबाबदार आहे? मग पूर्वीचे लोक जास्त तुमच्यापेक्षा हुशार होते का? मग ते कसं काय झालं? बरं, ते ब्रिटिशांनी केलं असं नाही, ब्रिटिशांची देखरेख होती, पण त्यावेळेस इंडियनच लोकांनी केलं असेल ना. आज ताजमहाल आपण बघितला, ते काही सांगतात की त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांचे हात तोडले. कशाला कोणाचे हात तोडतोय? कारण एकाचे हात तोडले तर बाकीचे थांबणार आहेत, कुठं पळून जातील सांगता येत नाही.